गाईज नमस्कार. तर व्हिडिओला थोडं आज संध्याकाळी सुरुवात केली आहे. तर आम्ही दोघं पार आज लॉंग ड्राईव्हवर होतो. तर आत्ता घरी जाताना आपण थांबलोय ते म्हणजे तुम्हाला कळालं असेल आपण कुठे थांबलोय ते. हे बघा व्ह्यूज. तर आपण थांबलोय ते म्हणजे चिवटीबारीमध्ये. तर एकदम सुंदर असा नवीन पर्यटन स्थळ तयार केलं आहे. आपण एकदा नक्की भेट द्या आणि आपण तेच पाहण्यासाठी आलो होतो. तर खूप दिवसापासून आज पहिल्यांदा फेरी मारली आहे. पर्यटन स्थळ तयार केला पा तेव्हापासून तर ही पहिली फेरी आहे आणि आपण आलोय. तर खूपच छान असा नजारा आहे. संध्याकाळचं टायमिंग आहे आणि मस्त थंडगार अशी हवा चालू आहे आणि आपण आनंद घेऊ. एका दिवशी मस्तपैकी येऊ मस्त. आता थोडं पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस थोडं उघडलं त्याच्यामुळे आम्ही थांबलोय, नाही तर घरी जाणार होतो. हा पा व्ह्यूज खूपच छान असं तयार केलंय, आपण बघू शकता. यू तर यो आहे वॉटरफॉल. जास्त झूम झालंय. सो गाईज आपण रील वगैरे काढलेत आणि आता जस्ट थोडंफार फिरून घेतला आजूबाजूचा परिसर. आजूबाजूचा परिसर पाहिला, मस्तपैकी वाटतंय. या तुम्ही पण फिरायला या, कारण की आता थोडं वेळ झालेले आहे, साडेसात वाजायला थोडंसं बाकी आहे. खूप टायमिंग झाले त्याच्यामुळे आता आपण घरी जाणार आहोत, कारण की दिवसभर आपण फिरून फिरून जाम झालोय. तर आता घरी जावं लागणार आहे. तर शेवटचा आमचा स्टॉप होतं ते म्हणजे चिवचिबारी होतं आणि आता आपण जाऊ घरी जाऊ. या तुम्ही पण फिरायला, एकदम छान असं वातावरण इथं तयार झालेलं आहे. कारण की पावसाचं वातावरण राहिलं तर आपल्याला पावसात भिजायला नको, त्याच्यामुळे पण छोटे छोट्या झोपड्या तयार केलेल्या आहेत. तर खूपच टायमिंग झालेले आहे, आपण बघू शकता. तर आपल्याला जायचं आहे घरी. तर गाईज मस्त काम केले. आणि हे बघा, हे आहेत मटेरियल याच्यामधून टाकत होते आणि हे काम चालू होतं त्यावेळेस सिमेंटचं मटेरियल याच्यामधून टाकत होते. मस्तपैकी भक्कम काम केले. तर याच्या पुढे खतरा आहे असं ही लाईन आहे, याच्या लिमिटमध्ये राहायचं, मस्त एन्जॉय करायचं, त्याच्यासारखं एन्जॉय करायचं काळूसारखं, आणि आपला वॉटरफॉलचा आनंद घ्यायचा. तर चालेल मंडळी, आता आपल्याला जावं लागेल घरी, कारण की इथं राहणं कर, कारण कसं आहे, खतरों से खाली नहीं है Chiwatibari भी. आप देख सकते हो, टायमिंग बहुत हो गया है. तर याच्यामधून सिमेंटचं माल येत होतं. ज्यावेळेस काम चालू होतं त्यावेळेस एकदम सोपं काम आणि झटक्यात काम. तर खूपच अंधार पडायला सुरुवात झाली आहे. तर आता आम्ही चाललोय घरच्या दिशेने. तर या मंडळी, आपण पण या कधीतरी फिरायला, मस्तपैकी आनंद घ्या. आमच्याकडे हेच असतं, एवढंच करतो फक्त, बाकी आम्ही काय नाही, हे की नाही? तर चालेल मंडळी, आमची गाडी या ठिकाणी लावलेली आहे आणि Chivachibari, that's amazing place and पर्यटन स्थळ, हे की नाही? वॉटरफॉल. तर चालेल मंडळी.